कुठे आलेस तू? उतू आले खादी खायला, भूक लागले उतूला म्हणून उतू आले.
आता आम्ही आलोय.
आणि पिनू स्पॉन्सर आहे आजचा.
माझ्यावर डायरेक्ट, म्हणजे मी स्पॉन्सर.
मला
स्ट्रीट फूड खायचं असेल तर Mumbai ला यावंच लागतो. आणि मी आज Mumbai ला आलो आहे तर मी चायनीज भेल खाणार आहे. चायनीज भेल काय, चायनीज भेल कशी खायचं असते बघूया आपण. पिनू बोलतोय कतारमध्ये हे सँडविच कॉर्नर जे आहे, स्ट्रीट फूड टाकून दे, तिकडे स्टॉल टाकून दे. तर तिकडे काय गाडी आली, ते आलेस तू? उतू आले खादी खायला, भूक लागले उतूला म्हणून उतू आले.
आता आम्ही आलोय.
आणि पिनू स्पॉन्सर आहे आजचा.
माझ्यावर डायरेक्ट, म्हणजे मी स्पॉन्सर.
मला आज काय टेन्शन नाही पैशांचा.
मी चला,
शेट आले,
दोन दोन शेट आले.
मी स्पॉन्सर आहे. ओके, मी स्पॉन्सर आहे, कॅशियर उतू आहे.
शेट
ते तर आहेच, मला द्यायचंय.
चला तर मी काय तू काय खाणार आहेस?
मी सँडविच.
तू काय खाणार आहेस?
सँडविच.
मी चायनीज भेल. का तर तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मला स्ट्रीट फूड खायला खूप आवडतो आणि स्ट्रीट फूड खायचं असेल तर Mumbai ला यावंच लागतो. आणि मी आज Mumbai ला आलो आहे तर मी चायनीज भेल खाणार आहे. चायनीज भेल काय, चायनीज भेल कशी खायचं असते बघूया आपण. चायनीज भेल ही आहे, त्याने ऑलरेडी बनवलं होतं, सो मला काय दाखवता येणार नाही. चला, ही Chinese bhel special, Mumbai special Chinese bhel. पकड चायनीज भेल, बघूया, ट्राय करतो. मस्तपैकी आहे. काय नाही, शेव आहे आणि त्या शेजवान चटणी टाकतात आणि काय नॉर्मल.
तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी तर सुटलाय.
मला मी इथंच खातो रोज.
<laughs> काय?
मी इथंच खातो रोज रोज.
रोज रोज <laughs> रोज.
त्या साईडने बघा. तर चांगली असेल टेस्ट सांगायचं असं, थोडीशी तिखट आहे बट भारी आहे,
तिकडच असते चायनीज भेळ.
चांगले आहे. कारण मी ऑलमोस्ट एक वर्षानंतर खातोय, सो माझ्यासाठी स्पेशलच असेल. सँडविच बनवतोय तो. दे दे. हे पकड. तर दादा सँडविच बनवतोय, सँडविच स्पेशल. पिनू आमचा रोज खातो इथे. पिनू बोलतो,
माझ्यावर
रोज रोज. आणि घरात जेवत नाही मग
पिनू रोज खातो.
मी भेल खातो इथं.
10 वाजता.
हा रोज येतो ना इथे, बघ सांगतोय, रोज येतो तो. आणि सँडविच नॉर्मल कोणता सांगितलाय? ग्रिल सांगितलंय कोणता? नॉर्मल सँडविच सांगितलं, तोच सँडविच सांगितलंय.
ते
हे माझं आहे, ते तू खाऊ नको, तुझं देणार नाहीस मला.
मी फक्त टेस्ट करते.
मग टेस्ट केल्या करता करता 3 गेलेत ऑलरेडी. सो दादा मराठी आहेस का?
हो.
हां, चांगलं आहे, चांगलं वाटलं कोणतरी आपला मराठी माणूस आहे.
चायनीज भेल स्पेशल भारी लागतं, म्हणजे पिनू रोज येतो म्हणून त्याला भारी लागतंय, समजलं ना, बाकी काय नाही.
भारी लागतं माहिती.
तर आम्ही आता आहोत कुठे हे तुम्ही लोक हा बघितलं.
आम्ही जेवायला वाट बघतो 10 वाजले तरी.
तर आता आम्ही आहोत नागरदास रोडला, अंधेरी स्टेशन पासून जवळच आहे हे नागरदास रोड आणि हे मार्केट आहे, भाजी मार्केट आहे. तर घरी जाता जाता थोडंसं वाटलं काहीतरी खाऊया. मी आलोय आज तर काहीतरी स्पेशल असं खाऊन जाऊया. चलो तर बॅक टू रेसिपी. आता सध्या टोस्ट सँडविच आपलं चालू आहे. तर त्याच्यावरती दादाने टाकले काकडी टाकले, कांदा टाकले, शिमला मिरची टाकले आणि आता हे काय बटाटा आहे ना, बटाट्याचे स्लाइस टाकले. चला स्पेशल असं टोस्ट सँडविच.
का पाहिजे?
ओ ते बघा, टोस्ट सँडविच ऑलरेडी रेडी झालंय कोणाचं तरी. स्ट्रीट फूड खाणं हे Mumbai मध्ये खूप एक पर्वणी आहे, कारण सगळ्यांचे स्पेशल स्पेशल अशा व्हरायटीज आहेत, सगळ्यांच्या टेस्ट वेगवेगळ्या आहेत. त्यापैकी एक टेस्ट आम्ही अंधेरीमध्ये ट्राय करतोय.
चलो चलो चलो,
काय वाटतंय, कसं वाटतंय, चांगलं आलंय?
तू संपवलं.
ती
नाही संपवली.
मग तेच ते तसंच आहे, माझ्या नावाने घ्यायचं आणि स्वतः खायत बसायचं. ठीक आहे, मस्त आहे.
त्याला एक भेज दे काकाला चालायला.
कोणाला? काल्या म्हणजे आमचा 3 नंबर भाऊ, त्याला आम्ही कधीच नावाने आवाज नाही देत. आपण काल्या बोलतो, ही गोऱ्या, मी काल्या, आम्ही दोघं जण त्याला काळ्या बोलतो. काळ्या का बोलतो तर तो येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
एक पार्सल जरा पाव हे भेज सांगितलं ना मला. सांगितलं.
तर चलो काहीतरी खाऊया आज स्पेशल, मी ते पण ट्राय करणार आहे. Back to recipe. टोमॅटोचे स्लाइस टाकलेत आणि आता त्याच्यावरती चीज टाकणार आहे.
रेसिपी दाखवायला आला.
हा तिखट आहे बट तरी पण खाते ती.
टेस्टी आहे.
माझी आहे बट मला द्यायला विसरू नको तुझं.
नाही,
हा तेच सांगतो. वाव.
बाबा हाय
पाणीपुरी पण खायची का?
हा
तुला हाय.
काय का पाणीपुरी?
अजून काय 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 काय?
पाणीपुरी.
हो हो, रोज रोज तेच. उद्या खाऊ पाणीपुरी, सिम कार्ड न्यायला येऊ तेव्हा. चलो काय स्लाइस टाकतोय दादा.
शोरमा खायचा आहे मला.
तुला काय खायचं नाही ते सांग.
व्हेज शोरमा मिळतो ना, ट्राय करायचं एकदा.
हा
चिकन शर्मा खा ना, एकदम चिकन शर्मा खा.
नाही मिळतो व्हेज शोरमा.
चिकन शोरमा काय
हो, ते बघा, ते तिकडे त्यांचं सेटअप आहे पूर्ण टोस्ट सँडविचचं.
व्हेज शोरमा ह्या रोडला नाही जातो कुठे.
Bad luck.
तर चला, हे पकड मला ते, चला.
भारी आहे.
Next level.
ठीक आहे.
जीभ आता भाजली.
जी बाजली. तर मेन्यू कार्ड बघायचं असेल तर इथे मेन्यू कार्ड आहे. व्हेज सँडविच 30 रियाल, हे असं काही मेन्यू कार्ड आहे. पिनू बोलतोय, कतारमध्ये हे सँडविच कॉर्नर जे आहे, स्ट्रीट फूड टाकून दे, तिकडे स्टॉल टाकून दे. तर तिकडे काय गाडी आली, हां, तिकडे फूड स्टॉल टाकणं इझी नाही आहे तेवढं तेवढं. तिकडे लायसन्सचे फीज भरपूर, खूप झंझटमारी आहे आणि क्रिटिकल आहे.
लय झंझट आहे.
पहिले आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागते.
आपल्यासारखं नाही कुठं पण जागा भेटली टाकले.
ऑलमोस्ट आपल्याकडे 100,000 रियालपर्यंत असे पाहिजेच पैसे. खूप लायसन्स घ्यावे लागतात, खूप सारे FSS ते आहेत. ओके, तिकडे आपल्याला जायचं नाही आहे, बट टाकलं तर खूप मजा, प्रॉफिटेबल आहे बिझनेस.
परत घेऊन जा आणि टाक.
तर चला, आपलं सँडविच हे रेडी झालं आहे, टोस्ट सँडविच, आणि दादाने ऑलरेडी कटिंग पण केलं. हे आमचंच आहे का?
हो.
हो. काय? वाव. तर ह्या दोघांचं असं डिस्कशन चाललंय, आमच्या घरी काय काय आता भाजी घ्यायची आहे, भाज्या काय काय राहिल्यात घरी, ते घ्यायचं चाललंय डिस्कशन, कारण हे दोघं संसारी आहेत. चला, वाव
या या.
वाव, स्पेशल पकड तू. दोघांचे असे फोटो काढ. दुसरं झालंय का रेडी? नाही ना, होत आहे. दोघांनी पण ए, थांब थांब, दोघांचं असं एक आलाय ना म्हणून हिच्या तोंडाला पाणी सुटलंय. तर पाणी काय, दाखव दाखव इकडे बघ. माझी बेल खाऊन झाली मोकळी. आता इकडे याच्यामध्ये पण तिचं जात आहे.
मी नाही खाल्ली.
नाही खाल्ली, ओके.
खाऊन पण नाही खाल्ली.
2 स्पून खाल्ले फक्त.
खाल्लं की नाही मग ऐकत नाही जरा.
खाल्ला मग.
आपले पैसे आपण खातो.
ओ, तुमचे पैसे कुठून आणता तुम्ही पैसे, ते पण सांगा. सोर्स ऑफ इन्कम ते पण तुम्ही सांगा. मारे.
इन्कम बोलायचा.
सात फेरे घ्यायचेच नाही.
ठीक आहे, ती खाते, खाऊ द्या, मजा करू द्या. बायको सध्या आहे. वाव, ए भाई थांबा जर.
ची ची ची.
वाव वाव वाव, कशी कशी कसे.
खायचं.
कोबी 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 नको, कोबी बरोबर नाही लागत.
चलो. तर आम्ही दोघं जण भाऊ सेम वाटतो का? जर सेम वाटत असेल तर प्लीज कमेंट करा. काळू घेतोय पिनू, काळू घेतोय. इकडे बघ, हे घे, हे घे, हे घे धर. थांब. ओके चलो, ट्राय करा. कसं आहे सांग पहिलं. मी नाही खाणार, तुम्ही खा. चांगला आहे? पहिलं खा तर नंतर हो बोल. बघू दे मला एक. तुम्ही खा. चांगला आहे? ओके, तर चांगलं आहे बोलतात, खाऊया आपण. भारी आहे, चांगलं लागलं ना? भेळ पण चांगली होती आणि सँडविच सुद्धा चांगला आहे. लोक खूप येतात इथे कारण हे थोडंसं प्रसिद्ध झालंय आता सध्या. थांब, बोलल्याप्रमाणे स्पॉन्सर मी होता, बट पिनू बोलतो तू कशाला दादा देतोस, तू आजच आलायस, तू आजच आलायस तर मी स्पॉन्सर बनतो. आणि पिनू पेमेंट कसं करतो इथे बघा, इंडिया किती फॉरवर्ड झाले ते बघा. जस्ट स्कॅन अँड पे. आमचं 2 सँडविच आणि एक 2 चायनीज भेलचे 150 रुपये झाले. आणि चला आता, चला बाय दादा, भेटू नेक्स्ट टाइम, बाय. पार्सल हा हे घे ना. पिनू कसं वाटतंय तुला स्पॉन्सर होऊन? परत कधी आम्हाला अशी ट्रीट देणार तुम्ही? त्या लोक हे बघा, यांची एक ट्रीट आहे, म्हणजे कसं माहिती आहे, स्वस्तात काय आहे का काही वेगळं? हा ओके ओके, thank you. जसं पाणीपुरीला सुकापुरी मिळते तशी सँडविचला हे सुकं काय दिलंय, सुके बटाटे.
सुके बटाटे.
Food vlog करून झालं, आता आम्ही घ्यायला आलोय आमचा संसार. जेवणाला काय घ्यायचं, भाजी घेण्यासाठी आलोय. आणि तिथे एक माझा मित्र आहे ज्याचं स्वतःच आहे भाजी. काय घ्यायचंय?
काय काय
कुठे आहे दीपक? हा तो बघा तिकडे काळ्या टी शर्ट मध्ये. नाही आहे, नाही आहे, त्याचा भाव आहे तो. तर भाजी घ्यायला आलोय खरं, भाजी काय घ्यायचं काय माहिती नाही हो तुला. काय घेते दीपक? किधर है?
हाँ दीपक गया गाँव बाहर गए.
बाहर गया? चला चला, काय घ्यायचंय काय माहिती नाही. काय भेंडी? चला भेंडी, भेंडी किती आहे, कसं आहे?
कैसा है?
60 रुपये किलो भेंडी आहे. घ्या चला. कवळी भेंडी आहेत काय सगळे?
कोवळी आहेत ना?
हा
कोवळी आहेत.
चेक केलात का?
काय?
भेंडी जर तुम्हाला चेक करायचं असेल तर मी सांगतो तुम्हाला. हे बघा, हे जस्ट पुढचं हे बघ, हे कवळं नाही, सॉरी. तर आम्ही भेंडी घेऊन झाल्यानंतर काय घ्यायचं? भेंडी भेंडी भाजी घ्या रे भाजी.
60 रुपये किलो भेंडी, 60 रुपये किलो. बाय भेंडी 60 रुपये किलो भेंडी. <laughs>
काकडी कशी आहे?
नाकात ना निघतंय तरी ती काकडी.
काकडी कशी आहे?
काकडी पण 60 रुपये किलो. काकडी 60 रुपये, काकडी 60 रुपये, भेंडी 60 रुपये. <laughs>
कमी आहे, कमी कमी आहे.
काय कमी आहे, 1 किलो कमी आहे. असं करता करता किती रुपयाची तुम्ही भाजी घेतली? 55 रुपीजची फक्त भेंडी आणि काकडी ना.
महाग झालं.
काय करणार, खायचे दातच दाखवायचे आपले. खूप महाग झाले भाजी, खूप महाग झालं. आंबे आंबे कितना आहे? 100 रुपये. चल जाऊया. काय बटाटी? ओके बटाटी घेऊया. बटाटी काका, बटाटी कशी आहेत? बटाटी किती? 30 रुपये किलो बटाटी, 30 रुपये किलो, 30 रुपये बटाटी किलो, 30 रुपये, 30 रुपये. कोण आहे का? कोण आहे का? नाही, कोणीच नाही. घे चल, तोपर्यंत मी तिकडे जातो. 30 रुपये बटाटे किलो, 30 रुपये, 30 रुपये. आंबा कसं? आंबे घ्यायला काय नाही, बट हे आंबे मला वाटत नाही कच्चे आंबे, कवळे आंबेला ते पिकवलेत असं वाटतंय. कितना कैसा आहे?
400 रुपया दर्जन है सर, 400.
400, 400 रुपये डझन आहे बाबा. जरा 15 दिवस आमच्या घरी आंबे होते. हा? चला, तर हे भाजी मार्केट आहे अंधेरीचं, नागरदास रोडला आहे ते. हे भाजी मार्केट आहे, खूप मोठं आहे, म्हणजे तिकडून लागलं इथे इथपर्यंत आहे. आज भाजी मार्केट सगळं दाखवलं जाईल तुम्हाला मी. आ काय घेते तिथं? बटाटी घेते तो, बटाटी घेते. चला, तर हे होतं अंधेरीचं भाजी मार्केट आणि आता आम्ही घरी चाललोय. घरी स्टेशनवरून आम्हाला घरी जाण्यासाठी फक्त 10 मिनिटे जातात चालत, बाय वॉक. तर चला, तर इथे पण भाजी नाही, इथे फ्रुट्स आहेत. दादा आंबा कैसे डझन? आंबा
आप 450 रुपये डझन.
450. काही खरं नाही.
तर अशा प्रकारे आम्ही सगळं काही केलं. आज खूप मोठा दिवस होता आमच्यासाठी आणि सगळं काही क्लिअर झालं, जेवलो, मस्त नाश्ता बिष्टा केला.
काय नाही, जो कॅश लोकांचा आहे ट्रेनर असतो ना.
आणि आमचे बंधू पिनू शेठ, शेठ लोक आहेत अरे. अरे बाळा बंद कर जरा, बंद कर, अरे बाळा बंद कर जरा तो, अरे बंद कर जरा तो.
जातो बाबा.
नवीन नवीन आहेत ना ते, काय त्यांना माहिती नाही ना, सो चालतंय. तर असे आमचा आजचा ब्लॉग होता.
ते तर आहेच.
प्लीज आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. पिनू बघ
हा.
लाजतो तो आता, नवीन नवीन आहे ना, जरा सवय झाली ना का येतील ते पण लाईन.
नाही, ते पोरांसाठी
कसे बी येतील <laughs> हसतंय पिनू.
क्रिएटर लोकांसाठी पर्सनल
तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लोक आहेत त्याच्याप्रमाणे लोक
आजचं आमचं स्ट्रीट फूड पण भारी होतं. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक, त्याची रेसिपी पण आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर पण करा. पिनूचा पोट भरलाय इथला.
बाबा.
चलो.